हॅलो, नमस्कार. मी धनश्री House Queenमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला अगदी छान जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज माझा वाढदिवस आणि दरवर्षी माझा वाढदिवस मुंबईला सेलिब्रेट होतो, पण ह्यावेळी ठरवलं की आरवला सुट्टीही होती, त्याच्यामुळे म्हटलं की जास्त दिवस इथे मम्मीजवळ थांबू आणि त्याच्यानंतर मग वाढदिवस करूनच इथून जाऊ, कारण आरवचं स्कूल जे आहे ते 15 तारखेपासून सुरू होते. सकाळी उठले, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे केली. नेहमीप्रमाणे मी देवाकडे एकच गोष्ट मागते की जे काही मला प्राप्त करायचं आहे ते माझ्या स्वकष्टाने स्वकर्माने मला मिळू देत आणि तुझी कृपादृष्टी सदैव राहू देत आणि नित्यसेवा तुझी माझ्याकडून अशीच घडू देत. सगळ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव आणि तुझं गोड नाव मुखात अखंड राहू दे. त्यानंतर मग सगळ्यांना म्हटलं, दरवेळेला कसं असायचं, जेव्हा मी लग्नाच्या आधी इकडे असायचे तर मी सगळ्या मंदिरात जाऊन पाया पडून यायचे, पण ह्यावेळी ते नाही झालं पॉसिबल. त्यानंतर पप्पांच्या पाया पडले. ह्यावेळी पप्पांची आठवण झाली की कधी कधी एक एक वाढदिवस असेही सेलिब्रेट झाले की खूप छान झाले होते. तर त्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि
प्रिय मैत्रीण चंदाताई मला न विसरता फुलांचे दोन छान असे घेऊन आलेले आहे. तिला फुलं तोडायला आवडत नाहीत, पण माझ्यासाठी खास तिने फुले घेऊन आलेले आहेत.
तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मंडळ आपले आभारी आहे. Thank you so much. सकाळपासून जे सगळे अपडेट तुम्ही बघितलेला आहातच. तर आत्ता जेवायला लागलो मी आणि आज मम्मीने छान मुगाची भाजी आणि आम्ही रात्री गुलाबजामुन केले, तर त्या गुलाबजामुनचा आस्वाद घेते आहे मी. छान मस्त भिजलेत. संध्याकाळी तर मावशी ते येतील. संध्याकाळी जेवण मस्त पनीर वगैरे आहे. आता बघू काय काय दिवसभरात. मावशीचा मुलगा आधी आलेला आहे, कारण घरातलं थोडंसं सामान आणायचं आहे आणि संध्याकाळच्या जेवणाची तयारी, कारण हे काम आमचं जे होतं सुरू तर ते पण कंप्लीट होतं आणि मग जे गौंडी वगैरे होते तर त्यांच्यासाठी थोडंसं जेवणाचं आजच करूया म्हणा लागले मम्मी. मग ते सगळं आणायला जाणार आहे आता. आणि मावशीने आज माझ्या वाढदिवसानिमित्त तिच्या हातचं जिरा राईस वगैरे मला आवडतंच, काही काही गोष्टी तिच्या हातच्या आहेत, तर माझ्यासाठी करून पाठवले, तिने दाखवते. ब्लेस्ड टू have मावशीज. छान भाकरी, चटणी, मस्त जिरा राईस. आता आधी सामान घेऊन येते, गरम गरम आहे. आधी आधी सामान घेऊन येते आणि आल्यानंतर खाते मस्त, कारण मी भाकरी खाऊन बसले होते.
आणि दुसरी मावशी जी आहे भारती मावशी, तर तिचा सकाळीच फोन आलेला आणि मला म्हणाले तुला एक सरप्राईज देणार होतो आम्ही, करते ऐन टायमाला फसलं. हर्षलच्या हातचे गुलाबजामुन मला खूप आवडतात. मावशीचा मुलगा जो एक नंबर शेफ आहे आणि तो हे लवकर चॅनल स्टार्ट करेल कुकिंगचं, कारण कुकिंगकडे म्हणजे अगदी परफेक्ट सगळं गार्निशिंग वगैरे असतं त्याचं. आणि मावशी त्याच्याकडून मला आवडणारे पदार्थ करून पाठवणार होते, पण ऐनवेळी त्यांच्या फॅमिलीमध्ये एक रिलेटिव्हमध्ये इमर्जन्सी आली आणि मग तिकडे ते म्हणजे अंकलना वगैरे जावं लागलं, त्यामुळे हर्षलला येता आलं नाही. तर ते एवढं भारी वाटलं, मस्त वाटलं. म्हणजे ग्रेटफुल आहे की मला अशी लोकं मिळाली तर माझ्यावरती एवढी प्रेम करणारी. टचवूड लाकूड कुठे, तर मस्त वाटलं. मग आता जाऊन आधी सामान घेऊन येते.
हॅलो.
हॅलो,
विश करायचं मामी.
हा, काय चाललंय?
काय नाही, बसले आता जरा काम करत.
इकडे पाऊस लई सकाळच्या नाही जोरात.
कुठं मुंबईला?
हो.
कसं काय इकडे थांबलाय नव्हे?
आता येऊन इथं आता येऊन गेला.
अच्छा अच्छा. आणि काय करायला लागलाय? कॉन्फरन्स तुमच्याकडे नंबर नाही माझा?
कुणाला जाऊ ते सगळ्यांनी काही जोडून दिले.
अरे ते चुकून मला लागला, तुला लावत होती, मग बोलली की राहू दे, थांबा कॉन्फरन्सवर येते.
अच्छा अच्छा अच्छा, बोला.
झाला कार्यक्रम काय आहे?
कसला कसला कार्यक्रम?
काय वाढदिवसाच्या काय शुभेच्छा म्हटलं. काय उद्या बिद्या असला तर आज द्यायचा मी.
नाही नाही, आजच आहे खरं. बर्थडे गिफ्ट कुठे आहे माझं? तुम्ही घेतो म्हटलेला की.
बड्डे की इकडे आल्यानंतर काय तिकडे घेऊन यायचं.
पॉइंट आहे, पॉइंट आहे.
म्हणजे घेतलाय तर?
हो हो, नाही आल्यानंतर घेऊ ना.
आल्यानंतर कसं? मी आता उद्या दुपारी येऊन पोहोचणार, मग आल्या आल्या मला मिळायला पाहिजेत की.
बर्थडे
ठीक आहे, बघूया तिथं आल्यानंतर काय करायचं.
काय घ्यायचं ते विचारून घ्यायचं.
विचारून नाही, मी त्यांना सांगितलंय तुमच्या मनानं काय पण घ्या.
बर्थडे बॉम्ब फोडायचा दोन.
चालतंय की.
हॅलो.
मला म्हणतात काय म्हणायचं, म्हटलं काय म्हणायचं, वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून असं म्हणा म्हटलं.
हा.
ते मला विचारायला लागले आणि फोन लावलाय तुला आणि लागलाय आम्हाला, आणि मला म्हणतात वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तुम्हाला
म्हटलं मला कसं काय म्हटलं वाढदिवस धनश्रीचा फोनवर करा ना.
हा,
ते चुकून लागतात तुला.
तर म्हणतात लागला म्हणता.
चुकून तुम्हाला लागला असेल त्यांनी.
होय होय.
बाबांचा कॉल मला अनएक्सपेक्टेड होता. त्यानंतर मग मी खाली जाऊन आले, बाजार वगैरे घेऊन आले आणि आल्यानंतर थोडा वेळ झोपले होते. त्याच्या आधीच मावशी आली होती आणि ॲज युज्युअल माझ्यासाठी शिरा ती घेऊन आली आणि तिच्या हातचा शिरा अप्रतिम असतो. लवकरच तीही कुकिंग चॅनल स्टार्ट करणार आहे. बघू कधी करते, करतोच तेवढी बोलते. ती मग मम्मीला मदत करायला लवकर आली होती, तिची सगळी कामं आवरून घरी आमच्या.
चला, मी तर मम्मीचीच साडी नेसली शेवटी, कारण जसं मी म्हटलेलं मम्मी आई पण बसलेली आहे, मावशी पण बसलेली आहे. आवरून सगळं आल्यामुळे मम्मीला खूप मोठी हेल्प झाली. सगळी कामं आवरते आली. आता 7 वाजलेत आणि मावशीची मुलं गेलेले आहेत केक आणायला आणि आल्यानंतर मग आपण सेलिब्रेट करूया छोटासा वाढदिवस. त्याच्यामुळे चला, हा माझा birthday cake. Cake rasmalai gulab jamun flavour same आम्ही आरवच्या बड्डेला पण केला होता. आणि मीरू मावशीने मला सकाळी डोक्यात आलेलं की रव्याचा केक मी एक घरी करते, पण समहाव ते दिवसभरात पॉसिबल नाहीच झालं. पण मीरू मावशीने मला आश्चर्याचा धक्का दिली आणि तिने रव्याचा केक बनवून घेतलेला आहे. वास एवढा भारी आहे त्याने, फ्रॅग्रन्स एक नंबर. एवढा ह्यो बास काय हो पाहिजेत केक?
कुठलाही चालेल.
ह्यो ह्यो घेऊन येतो घ्या, ह्यो रव्याचा आहे, मी खातो ह्यो एवढा, ह्यो तेवढा घेऊन येतो.
अगं बाई, ती खाऊन टाकणार आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. Thank you, thank you so much.
उद्या येणार, उद्या उद्या पार्टी आहे मेन.
उद्या पार्टी, आज रात्री इथे, उद्या रात्री तिथे.
हा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. या केक कटिंगला.
हा हा, पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खरंच 32, मला 23 असं वाटलं की.
अरे बापरे, चला कोणीतरी जरा चांगलं फील करून दिलं बर्थडेच्या दिवशी. 20.
बस तिथे केकवर बस.
बस इथे पिल्लू.
Happy birthday to you. Happy birthday, dear mummy.
Happy birthday to you.
अभिनंदन अभिनंदन, वाढदिवस अभिनंदन. आमची मम्मी खूप माझी मम्मी सुखी राहू दे, उदंड आयुष्य तिला मिळू दे.
आमची मम्मी, Thank you, thank you, thank you.
अरे या, ये तो लेटेस्ट न्यूज है.
तो अर्धा नंबर तू अख्खाच भरव, तो अख्खा भरलीस तरी चालते.
नाही नाही, खरोखर हे
ये तो लेटेस्ट न्यूज है.
हे बघ.
हे फोटो काढ रे.
एक नंबर.
आमचं आधी जेवण झालं, त्याच्यानंतर केक कट केला, म्हणजे शांत बसला. तर वाजले, किती वाजले? 10:10. लकी टायमिंगला बघितलं. तर मग एक गेम खेळायचा होता. स्टार्टिंगला एक पिक्चरचं नाव घेणार, मग लगेच न थांबता 5 सेकंडपेक्षा जास्त वेळ जो घेईल तो आउट. लगेच दुसऱ्या पिक्चरचं नाव बोलायचं. कोण कोण गेम मध्ये येणार आहे ते आधी सांगा. आई त्या येणार नाही?
हात वर करा, हात वर करा.
फक्त आई सोडली तर बाकी सगळे आहे. आरव सोडून, आई आणि आरव सोडून.
ए, ए, मेरे हा, येतात सगळे.
तुला पिक्चरचं नाव येतंय? एक दोन पिक्चरचं नाव घेऊन बोल.
सूर्यवंशी आणि
सूर्यवंशी आणि सूर्यवंश.
हा.
गबस जरा एक दोन मिनिटं.
तू कार्टूनची नावं सांग.
चला, मी स्टार्ट करतो. 5 सेकंद घ्यायचं, असं फिरवायचं.
माझं असलं ते पहिला.
मी पहिले नाव घेतो रे, मग त्याचं शेवटचं जे अक्षर येईल त्याच्यावर तू पिक्चरचं नाव घ्यायचं.
चालतंय.
आणि 5 सेकंड पेक्षा जास्त वेळ घेतला तर आउट.
असं की असं.
नाही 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 मामी, नाही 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 नाही.
क्लॉक वाईज घ्या असंच बरोबर.
नाही, असं अँटी क्लॉकवाईज घेऊया आपण. मी पहिला. मम्मी या लवकर, स्टार्ट करणार बघ.
मम्मी, मम्मी.
नको ना, क्लॉकवाईजच घेऊया. मी घेतलं तर मामीकडे काढूया बरोबर. मी पहिलं पहिलं नाव घेते, नंतर माझं क्लॉकवाईजच घेऊया. 2 नंबरला मामी. जाणून बुजून आउट व्हायचं नाही, जाणून बुजून आउट होणाऱ्याला परत एकदा बसवण्यात येईल. नाव घेतो बघ. अशी ही बनवा बनवी व. बरोबर म्हटलीस?
Welcome.
हा, म मामा.
माहेरची साडी.
माहेरची साडी. मम्मी ड. हा. य प्रेम I Hindi पण य.
ये साकी.
काय?
येसाकी.
ये
हाय पिक्चर मी वाचलोय, बघितलोय मी.
येसाकी.
एक. ए मम्मी, तुला कोण सांगितलं? मध्ये बोल नको की. हा ठीक आहे, एक माफ तुला. यादम की बारात. त प्रेम.
1 2 3
3 4 5. तंबोरा. हा मावशी, तर तुझ्यावर आलं.
मुद्दाम बाहेर झालं बरं.
तराजू. ज.
1 2
1
3
हा, सांग तू.
सांग की रे, जवळ नाही एवढी की सांग.
5.
जंगली.
जंगली. ल.
5 वरच.
तू मध्ये बोलू नकोस. ल.
Lion king.
Lion king.
ग.
ग. गुड्डी.
ड.
दंग.
हा, गप रे.
धूम धडाका सांगितलं काय?
दे ध नाही, ड ड ड.
3.
डॉंकी हाय मूवी.
हा, हाय की डंकी डंकी.
डॉंकी रे.
क आलं मामा.
काय म्हणते, काय म्हणतात?
बरं टक. मम्मी क. हा.
कयामत से कयामत तक.
कहाणी घर घर की.
2 वर्ष आहेत की ग.
मालिकांचं नाव सांगू काय?
ती मालिका ताई.
नाही, पिक्चर भी आहे मावशी, पिक्चर भी आहे.
पिक्चर बी आहे, पिक्चर बी आहे.
अनिल कपूरचा पिक्चर आहे.
हा, पुढे पुढे.
की क क प्रेम.
क आलं, क आलं आणि
ए ए नो चिटिंग.
मम्मी झालंय.
ए ताई, तसं नाही चिटिंग.
मम्मी तसं काय ते सांग सांग सांग.
कहो ना प्यार है काय म्हणतो?
हा प्यार हे ह मावशी ह.
तुझ्यावर ते आउट झालं.
माझ्यावर आलं.
पार्थ आउट झाला की.
होय ना.
हा.
हम आपके है कौन?
ओके, हम आपके हे कौन.
न.
न तीन
हम आपके है कौन?
आतापर्यंत नाही ती बघतो त्या
चार
अरे नाही.
टायमिंगला.
सांग की रे.
पाच आउट.
शांत व्हा तुम्ही बाकीचे.
झालं.
आउट.
बाकी जरा
आधी न.
न वर मी बी.
शांत व्हा.
हा.
विचार विचारू देऊ.
खरंच की विचारपूस पाहिजे जरा.
नाही.
आधी विचारतच बसायचं.
न.
नागिन.
नागिन.
नाही.
आई बंद सांगितलं.
परत न न आलं परत.
माझ्यावरच न आलं.
मी वाचलो पुढे.
सांगितलं खाली म्हणून म्हटलो.
आईन तुला वाचवली.
हाय की पिक्चर नागिन पिक्चर आहे की.
मग हाय की.
नाही, नवर नाव आहे ना.
हाय की किती त्याच्यावरच आहे बघ.
एक.
एक, दोन, तीन, चार, एक.
दोन.
एवढा फास्ट काय?
नाम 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 नाम.
अरे.
म.
आहेत की ग.
तू पण आउट झाला.
सोनारांनीच आहेत.
ट्रान्सफर कुठे ट्रान्सफर?
हा, आहे की मी.
मग सोनारांनीच सगळ्यांना
माझं नाव सांगितलंस नागिन. अय्यो.
अजून 1, 2, 3 मोजायचं आहे.
म.
एक, दोन.
आम्ही
कर सकती हो, बोल सकती हो, बोलो, जल्दी बोलो. तुम्हें मालूम है, बोलो जल्दी.
मुनी.
म.
मटी.
झालं पास.
पाच. मामा फॉरवर्ड टू.
मैंने प्यार किया.
मैंने प्यार किया. हाँ.
मामाच पुढे सगळ्यात गेम.
कयामत से कयामत, कयामत तक.
सगळ्यात पुढे मामाचा गेम मध्ये.
मैंने प्यार किया. ये मम्मी.
ये ताई.
आता किती चौघ झाले असेल.
काय ते सोपं सांग.
ये आता सांगा ना प्रेमला मम्मी, तर तू आउट करणार तुला मी.
मी सांगू का?
बाकी
तुला ये वर आले मम्मी.
ना मामी.
बोलाय नाही.
कुणी काही बोलायचं नाहीये.
आउट झालं.
अरे बघ, एकामेकात मदत केलं तरी दोघं बी आहोत हा.
दोघांना आउट
दोघं बी आहोत.
मम्मी पाच मोजा सुरू करणार आता, लवकर सांगा तर.
यमला पगला दिवाना.
हा, दिवाना.
न.
न.
न वर सांग रे.
प्रेम.
आणि न आलं.
नरप्पा.
हा, पिक्चर आहे, पिक्चर आहे, पिक्चर आहे.
ह्यो कुठला स्वतःचे पिक्चर काढू लागले नरप्पा?
पिक्चर आहे, पिक्चर आहे, मी बघितलोय.
कोण आहे सांगता पिक्चर मध्ये?
ते साऊथ. साऊथचा पिक्चर आहे.
नरप्पा.
हा, नरप्पा.
हा, ठीक आहे. हा मावशी प.
सर्च करून बघ.
परदेस.
परदेस.
उद्धवा किती पिक्चर बघून.
सडके.
सडके.
हं.
हाय हाय.
क.
कुछ कुछ होता है.
पप्पा, पप्पा तुम्ही.
होता है ह.
हैसियत.
उद्धव.
हैसियत. मम्मी त.
तेजाब.
ज ब ब ब आलं.
बेताब.
बेताब. एक.
ऐकी रे लवकर.
बादशाह.
हा.
अरे.
बादशाह.
बाद.
हम है राही प्यार के.
अरे झालं की पहिला तीन शब्द मी केलेले.
कन्हैया.
अगं बाई, तू का ग?
आई खरोखर तुला भारी माहिती आहे की नावा.
हिला खेळूच बघ खेळणार खरं म्हणजे.
तू नाही काय म्हटली ताई? एवढं सगळी माहिती आहे तिला.
हे आता हिला घे मध्ये गेम मध्ये.
मामा का आता मोजणार मी.
कालिया म्हटले झाले काय? कालिया.
नाही नाही, य.
नाही.
य.
कालिया.
मम्मी य.
यादी.
हा.
हा.
द मामी the.
The the the.
दिल.
द दिल. ल.
ल.
ल ल ल ल ल.
ए <laughs> चानी काय मध्येच.
ल ल ल.
Life of Pi.
हा.
कुठलं इंग्लिश इंग्लिश आहे?
हाय की, हाय की.
य.
मला तुम्ही सांगा, मी हिंदी पिक्चर कुठे बघितलं?
य य म्हणजे तिला मम्मी सांगू लागली तेवढी आहेत म्हणून. आणि बघ आता य.
अगं मी काढल, थांब की मला आठवते. ये रास्ते हैं प्यार के.
क.
क य.
एक एक काय?
किस्मत.
त मम्मी.
तर आलं.
तो
मीरू मावशी, मीरू मावशी.
दोन्हीपैकी एक.
तुतारी.
आहे की पिक्चरचं नाव?
हाय
मराठी पिक्चर आहे.
हाय हाय.
हाय. र मम्मी मावशी.
र.
तू नाही गेले जाऊन तू.
होय.
रमया मस्तावया पिक्चर आहे तो.
हाय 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 हाय.
हाय की हाय हाय. आपणी सांगू लागले आणि विचार लागले.
य य.
य.
ऐकलं आलं तेवढं ऐकलं.
य. आता 2च सेकंड मिळणार हं. मध्ये पॉज अजिबात घ्यायचं नाही, पटपट सांगायचं तरच.
तू पण. तू पण.
मी पण येस.
तसंच.
तू पण मी पण.
य.
नको की घेत तेवढं वेळ घेऊ देत की थोडा थोडा.
5 सेकंद झाले. उलट जास्त वाढवा पाहिजे नंतर नंतर.
ये आले ते.
नाही होय य. चार.
अरे सांग तिकडे लक्ष देऊ नको रे.
पाच. Out out.
Out of range.
मी पण ये.
ग येवर ना.
राहू दे, मी सांगतो की नंतर. बघूया आलं तर मला ते.
हा, तू आणि त्याच्यावर समोर घेऊन
हा आता किती टायमिंग बघ आपण.
मी तुम्ही घ्या की, मी काय म्हणत नाही.
पाच.
एक दोन तीन चार पाच.
मला काय दिसत
2 सेकंद म्हणून लिहित आहे.
ये है मोहब्बत है.
ते.
हे पिक्चर बे त्याच्यावरनं सिरियल आलं ते.
तकदीर.
तकदीर. र.
र ताई.
र.
ताई मला पुढचं येईल असं सांग.
हो होय. र मम्मी र.
लय अवघड सांगू नको मला नाही तर ती.
राजा की आएगी बारात.
तेजाब.
झाले
झालं
एकच राहिला.
चार.
झालं, ताई सांगितलं.
झालं.
ए.
चार.
ए, थांब जरा.
थांबायचं नाही आता, मला थांबवायचं.
4:30.
4:30.
झालं झालं संपलं.
थांब का.
4:45.
सहा सहा 4:15.
ए, थांब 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 एक.
4:45. 5ला 10 मिनिटं. 5ला 5 मिनिटं. 5ला 3 मिनिटं.
तकदीर.
झालं तकदीर वगैरे.
ते बी झालंय.
ए झालं काय?
ए.
सगळी नाव ठेवल्या त र य ल पाहिजे.
गेम स्टार्ट लागत हा जवळ जवळ.
पाच तर माझ्या विचार करू लागलो मगापासून मला पण आठवेना.
अरे देवा.
तर
टॉप 3 कंटेंडर गेम मधले.
ए, नाही तू तसं सांगायचं नाही.
तू असं गेम
तेरे मेरे सपने. आता आपण तिघच राहिलो.
तेच तर टॉप 3 कंटेंडर तुम्ही यायचा.
नाजायज. हा, ज मम्मी.
जंजीर.
जंजीर र.
तिघच आहे आता.
हा.
फास्ट फास्ट होतो, एक एक
राखी.
एक एक सेकंद जात होय. तुमचं संपलं.
एक.
एक, दोन,
अर्धा तास.
दोन,
अडीच,
तीन, चार.
खिलाडी.
खिलाडी.
ए.
ड ड.
Cheating cheating.
ड.
डकेती.
डकेती. तेरे बिन.
तो होतं तुझ्याकडे.
हा, तेरे न न.
न.
निगाहे.
निगाहे.
ह.
ह, हा.
काय ग ते?
काय ग ते?
तेच ते.
ताई एक.
अगं तोंडात आहे खरं म्हणून.
ताई एक.
बाहेर काढ.
ताई दोन.
ताई
ताई दोन.
तीन. ताई दोन.
ताई तीन.
तीन.
ताई
है कोण?
झालंय मावशी, झालंय. झालंय मावशी, सांगितलं मी ते, झाले.
मी म्हटलेलं आहे.
Off, time off.
Time 3:30,
Time off, time off.
चार, 4:30.
हम झालं.
नाही नाही, हम नाही हम नाही नाही.
हम.
हम आहे की हाय हाय हाय. म मैंने तुझको दिल दिया.
ये.
य.
ये दिल आशिका.
न मम्मी.
न.
हा.
नसीब.
ब.
नसीब.
नाही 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 नाही, बस नसीब झालं नाही. बेमिसाल.
ल.
ब.
ल सांगा.
नसीब आलं ना?
ल.
हा, तुला ल आलं. हा, लव.
लव.
हा.
व.
वजूद.
वजूद. The.
लय पिक्चर पहिले नाही की नाही?
The the.
आम्हीच मागे राहिलो.
अण्णा काय आहे?
दीदार.
ए, ड वरनं दिदार कुठलं तुझं?
दीदार हाय का बाई?
ड ड आलंय ड.
नाही, ड आलंय.
वजूद.
वजूद येते काय? ड काय? दीदार.
साईडला हो.
र. हा.
राजा हिंदुस्थानी.
मामी इकडे येतो.
राजा हिंदुस्थानी.
न न आलं.
ए.
झोपणार तू बा माझं.
ओय ओय.
नैना. न. नमक हराम.
मंजिल.
मंजिल मंजिल. ल आलं.
मावशी तूच लकीर.
लकी रे र येते.
रच येते की शेवटी.
राज.
राज.
राज राज.
ज.
ज तर अण्णा.
जान.
न.
जान झालं की मग सांगितलं.
नाही.
नाही नाही नाही, जान नाही.
ल चालू परत.
दिल झाले. न न न न न न न न.
बोलो जल्दी.
पाच.
नमकराम.
झाले, मीच आता आताच म्हटलं.
आत्ता झालं.
दोन.
नशीबवान झाले काय?
नाही, नशीबवान नाही झालं.
ते झालं की न आलं आणि.
सात नाही असं पाऊस करा रे.
ए, तुम्ही शांत बसा हो जरा.
मी नाही सांगू.
मगाशी काय झालं सांगूस मग?
ऐकूच नाही मी आता.
तुमच्या
ए, लवकर लवकर.
मम्मी, जिंकायचं तुला.
होय, जिंकायचं
एक, दोन, अडीच, 2.75,
अरे बर्थडे गर्लला थोडा टाइम तरी द्या.
नादान काय?
हा? काय म्हटलीस?
दादा नाहीस की म्हणले.
निघाय निघाय.
लयच नादान.
मी सांगू काय?
एक.
थांब, माझ्याकडे आहे.
एक. दोन.
2.5.
तीन.
कुठलं अक्षर आहे?
3.5. चार. टाइम ऑफ. पाच. बाजूला.
चला आता दोघं चलल्यात.
आणि मामा.
माझ्याकडे आहे ना?
न.
नटवरलाल.
आई गं.
नटवरलाल.
निघाय बी होते की दोनो.
झालं, संपलं ते.
लैला मजनू.
Top 2 contender.
न.
न आलं की संपलं. न वर काय राहायचं नाव?
कोण जीतेगा, कोण जीतेगा?
मामा जीतेगी का मामा जीतेगा?
नाम झाले.
झाले.
झाले. न आलंय.
गीताई जीतेगी, गीताई जीतेगी.
आउट आउट कोणीच सांगायचं नाही.
सांगितलेलं नाव बाद.
10 सेकंद आता तुमच्या दोघांमध्ये.
कुठलं नाव काय सांगितलं?
मी सांगू?
तू कसं सांगणार त्याच्यावरती आले.
टाइम मोजणार मी लगेच हं.
Start time.
एक.
10 सेकंद.
सांगा तुम्ही.
दोन.
नसीब अपना अपना.
सांगितलं की मग.
नसीब फक्त सांगितलं.
ना, अपना अपना मला
अपना अपना न.
परत न. न.
नूरजहां.
नूरजहां आहे की आहे.
नूरजहां
हा, हो मामा.
चला लगे लगेच.
हसीना.
हसीना.
मान जाएगी.
मम्मी न.
एक नीलमणी.
नीलमणी.
आहे की नीलमणी?
नागमणी कुठे म्हणणार? नागमणी.
नागमणी बी आहे की.
मग खराम.
झालं की किती वेळा मी बोललो.
सगळी तेच म्हणल्यात.
सगळं सारखं सारखं.
एक.
मामा एक.
दोन.
अण्णा एक.
निशब्द.
निशब्द. हा.
द.
हा.
देवता.
त.
ताई तू जास्त पिक्चर बघितली वाटतं. अण्णा काय आहे?
पप्पा साईड सीडीच्या कॅसेट आहे म्हणून.
होय.
आमचं पिक्चरांचं नॉलेज कमी आहे, गैरफायदा गुल्या ती.
वाचून अजून पार झाली.
या.
चला ताई जिंकली तर आईस्क्रीम आणून देणार आहे.
तराना. न.
तराना.
न.
आणि बी नवर.
नुरी असेल. नुरी मम्मी, नुरी आहे, नूर नाही.
मग झालंच की ते.
र. मामा र. ठीक आहे.
मामा र.
मामा र.
बरोबर सांगतो होता, राम जाने.
राम जाने.
न नाही, बदलून द्यायचं नाव.
नाही, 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 नाही.
मग मामा झालं तर मामा जिंकला नवर.
नाही.
न वरनं त्याला उत्तर द्यायचं.
मी सांगणार की, हा.
हा,
मला टाइम
शेवटी जे राहतंय ना,
मम्मी तुझा टाइम स्टार्ट झालाय. बोल तू पटकन. 10 सेकंद मोजणार मी. टाइमपास करू नकोस.
शेवटी जे राहते त्यांना सांगायचं त्याच्यावर.
नादान.
झाले की किती वेळा झाले?
किती नादान करते. मला झाला विषय तो.
आधी मामा, आधी मामा आईस्क्रीम पाहिजे.
की त्याच्यातनं
न, एक.
ही खा आणि का बस.
दोन.
नागदेवता.
एवढं गोड खाऊन काढू कोण खातेस पोटमध्ये?
<laughs>
<laughs>
नागदेवता नगिना नागिन झालं.
नागपंचमी झालं, नागदेवता.
सगळं नागच कोण ठेवलं तिथे.
तमन्ना.
काय?
तमन्ना.
काय काय?
तमन्ना.
तमन्ना.
मस्त बड्डे सेलिब्रेट झाला, छान वाटलं. सगळेजण आली आणि जेवण वगैरे तर लवकर आवरलं. आम्ही नियोजन खूप छान झालं होतं. दिवसभर जेवणात गेला, लगेच जेवण केलं म्हणजे 8, 8:30 वाजता आणि त्याच्यानंतर मग केक कट केला. आणि केक कट केल्यानंतर पण भांडी वगैरे सगळं घासून घेऊन, केक कट करायच्या अगोदर भांडी वगैरे घासून घेतली होती सगळ्यांनी. ओटा वगैरे आवरला होता मम्मी, मावशी आणि मामीने. आणि त्याच्यानंतर मग आम्ही केक कट केला आणि त्याच्यानंतर त्यामुळे असं छान बसायला वेळ झाल्यानंतर आपल्या सगळ्यांचा जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जातो. बऱ्यापैकी नियोजन करून केलं, कारण दरवेळेला नुसतं गडबड गोंधळ व्हायचा. तर मग छान मस्त थोडा वेळ बसून गप्पा मारल्या सगळ्यांनी. त्यानंतर मामा मामी वगैरे गेली घरी. मावशी आणि आई थांबणार होती, कारण मी उद्या जाणार होते मुंबईला रिटर्न, त्याच्यामुळे. आणि तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. इतक्या शुभेच्छा इतक्या सगळ्यांनी पाठवलेल्या सगळ्याच वेगवेगळ्या सोशल मीडियावरती खूप मस्त वाटलं आणि मी ग्रेटफुल आहे की तुमच्यासारखी माणसं माझ्या आयुष्यात आहेत. आणि सगळ्या जणांना रिप्लाय करता आला नाही, कारण ट्रॅव्हलिंग, घरातले हे सगळ्या गोष्टी, ह्या धावपळीमध्ये खूप गोष्टी मी म्हणजे मिस पण केल्यात. आणि ही सुट्टी माझी जास्तीत जास्त म्हणजे माहेरमध्येच गेले, बाहेर कुठेही फिरण्यातसुद्धा गेले. आम्ही प्लॅन ठरवले पण ते झाले नाही. पण तुम्हा सगळ्या लोकांमुळे माझा बड्डे खूप छान झाला आणि खूप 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 मनापासून धन्यवाद. असेच सोबत राहा, तुमचे आशीर्वाद हे असेच सोबत राहू दे.
त्यांना क्राऊन द्यावा कोणता.
अशा तऱ्हेने आपला ह्या गेमचा विजयी मामा झालेला आहे. मामा, याबद्दल तुला तो उरलेला केक देण्यात येतोय.
मामाने काय तर द्यायला पाहिजे जिंकल्याबद्दल. मामाने काय तर द्यायला पाहिजे.
Ice cream.